आम्हाला नेहमी म्हणायच्या की नवीन मैत्रिणी मैत्रिणी बनवण्यासाठी तुमचा हात नेहमी पुढे करा आणि निरोप देताना निरोप देताल तेव्हा तो हात मागे करा. आज सातवीचा निरोप समारंभ. मी आदिती यादव, इयत्ता सहावी. मी माझ्या मैत्रिणींना निरोप देताना माझा हात नक्कीच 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 मागे करेन. बोललो बोललो वर्षभर आपण एकत्र एकत्र शिक सहावी सातवी सहावी सातवी एकत्र शिकलो आणि आपण उद्या नसणार ही कल्पनाच मनाला करवत नाही. बोललो असेल उलटून चुकून चुकून काही वाद घातला असेल तुम्हाला विसरून जा सारे काही. मनात मनात का मनात मनात काही मनात मनात काही ठेव मनात काही ठेवू नका. सर्वांना हवी हवीशी वाटणारी वैष्णवी. खरंच वैष्णवी दीदी, तुझं सतत अभ्यासात राहण्याचं, सर्व उपक्रमात भाग घेण्याचं, तुझ्यासारखा आज्ञाधारक होण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न करू. सृष् सृष्टी दीदी, स भाषणात नाटकात कधी भाग घेतली भाग घेतली नाहीस, पण तुझा शांत स्वभाव, सर्वांना मदत करण्यासाठी तू तयार तयार असायचीस. तुझा हा गुण आम्ही तुझ तुझ सुद्धा गुण आम्ही नक्कीच नक्कीच घेऊ. अस्मिता दीदी कधी कोणाशी भांडली ना कधी कोणाशी भांड भांडली नाही. सतत अभ्यास क सतत अभ्यास करायची. तुझं पोलीस होण्याचं स्वप्न पूर्ण करून आपल्या शाळेचं, गुरुजनांचं व तुझ्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण कर. साक्षी दीदी थोडीशी रागीट थोडीशी थोडीशी रागीट. मॅडमनं जरा जरी रागवल्या तरी डोळ्यात पाणी आणणारी डोळ्यात पाणी आणणारी आणणारी भी भिणारी. तुझा हा तुझा तो चिडका रागीट चेहरा, यातही आम्हाला एक मैत्रीचे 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 प्रेम दिसायचे. ज्योती दीदी शांत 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 स्वभाव, सुंदर अक्षरात लेखन लेखन करणारी. तुझ्यासारखं शांत ब बनायचा आम्ही नक्कीच नक्कीच प्रयत्न करू. तुमच्या तुमच्यासोबत अभ्यास करताना दहाचे पाच कधी वाजले हेही हेही कळाय कळायचे नाही. अल्फिया दीदी सगळ्यांना चिडवायची, सगळ्यांची नक्कल करायची. तुझं चिडवणं खूप आठवेल बघ, खूप खूप आठवेल बघ दीदी. लक्ष्मी दीदी, तो तिचा तर काम करण्यात तिचा कोणीच हात धरू शकत नाही. तिला कधीच कामाचा कंटाळा आला नाही. तिला मानायला मानायला पाहिजे. तुझ्यासारखा आम्हीही पुढच्या वर्षी काम करू. आशा दीदी, मॅडम आम्हाला शिकवत असताना काही ना काही म्हणून आम्हाला हसवायची. यामुळे यामुळे आम्हाला अभ्यासाचा ताण कधीच वाटला नाही. भाग्यश्री दीदी व ऋतुजा दीदी, यापुढे कधीही हायस्कूलला गेल्यावर शाळा बुडवू नका, अभ्यास करा. शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की एक दिवस आपण सगळे सगळे वेगळे होणार. आपली मस्ती, स्वप्न सगळे मिस करणार. दिवस महिने जा दिवस, महिने, वर्षे जातील, कॉन्टॅक्ट कमी होतील, पण पण शेवटच्या क्षणापर्यंत शाळेतील मस्ती आपण मिस करणार. धन्यवाद.